नमस्कार, आज मी जाळीदार घावण्यासारखा हलका फुलका नाश्ता जो तुम्ही कमी वेळेत म्हणजे अगदी 10 मिनिटात फटाफट नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता एका बाउलमध्ये एक कट केलेला कांदा घेणार आहोत. उभा कट केलेला आहे एक कांदा मध्यम आकाराचा आणि एक गाजर साल काढून खिसून घेतलेले आहे. एक वाटी फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे. एक सिमला मिरची कट करून घेतली आहे बारीक अशी. हिरव्या मिरच्या 2 ते 3 कट करून घेतल्या आहेत आणि परसबी घेतला आहे बारीक कट करून. तर हिरवी मिरची ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. चण्याचं पीठ टाकलं आहे म्हणजे बेसन टाकलं आहे 2 चमचे असं. आलं टाकलं आहे छोटे छोटे पीस करून कट करून थोडंसं एक अर्धा चमचा असं. आता मीठ चवीनुसार टाकूया आपण आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला लहान मुलांसाठी डब्याला करायचं आहे किंवा नाश्त्याला तर तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल मिरची पावडर वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स नुसते वापरू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आपण. आता तांदळाचं पीठ घेऊया. 1 कप असं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. थोडे थोडे करून आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे गरजेनुसार. तर आत्ता आपण 1 कप टाकलं आहे पाणी, तर ते मिक्स करून घेऊया. 1 कप तांदळाच्या पिठासाठी आपण 3 कप पाणी वापरू शकतो. थोडंसं 1-2 चमचे इकडं तिकडं होऊ शकतं, पण 3 कप पाणी परफेक्ट आहे. आणि हो, तुम्ही भाज्यासुद्धा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला सरसरीत असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर हे आपल्या घावण्यांसाठी योग्य आहे मिश्रण, असं पातळ असं, जास्त घट्ट नाही आणि जास्त अगदी पातळ पण नाही. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं सरसरीत पीठ पाहिजे. 1 कप तांदळासाठी 3 कप पाणी योग्य प्रमाण आहे. आणि हे झाकून ठेवूया आपण, तोपर्यंत घावण्यांबरोबर खाण्यासाठी चटणी बनवूया. आता ही बेडगी मिरची मी गरम पाण्यात भिजवून घेतली आहे 3 ते 4 अशा, आणि 1-2 चमचे शेंगदाणे टाकले आहेत. थोडंसं आलं टाकलं आहे, 2 टोमॅटो कट करून टाकले आहेत लाल असे, आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून आपल्याला ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. तर छान अशी पेस्ट करून आपली तयार आहे. तर ह्याला आपण तडकासुद्धा देऊ शकता. आता ही चटणी आपल्याला किती घट्टसर पाहिजे आपल्या आवडीनुसार करू शकतो. थोडंसं पाणी टाकून जास्त थोडीशी पातळ पण करू शकतो, पण अशी चटणी छान आहे, चांगली पण लागते चवीला. थोडंसं पाणी टाकून घेऊया 1 ते 2 चमचे असं, आणि छान आपली चटणी अशी तयार आहे. तर आता घावणे बनवायला घेऊया. एकीकडे मध्यम गॅसवर मी तवा तापत ठेवला आहे. आपलं हे पीठ पण चांगलं भिजलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पीठ आपलं छान तयार झालं आहे मिश्रण. तडका देऊन घेऊया. तडका नाही दिला तरी चालेल. गरम तेल घेतलं आहे 1 चमचा असं, जिरी मोहरी टाकली आहे अर्धा अर्धा चमचा आणि याच्यावर आपण तडका देऊन घेतला आहे. अजून एकदा हे पीठ चांगलं मिक्स करूया. मध्यम गॅसवर तवा तापत ठेवला आहे, त्याला तेलाने थोडंसं पुसून घेतलं आहे आणि त्याच्यावर आपण घावणे टाकून घेऊया. आपल्या आवडीनुसार मोठे किंवा छोटे आपण घावणे टाकून घेऊ शकतो. आणि त्याच्यावर अर्धा मिनिट असं झाकण ठेवूया आणि पलटून घेऊया. आता हे घावणे टाकताना मोठा गॅस करायचा आणि मध्यम आचेवर आपल्याला हे घावणे भाजून घ्यायचे. आता त्याच पद्धतीने मोठा गॅस केला आहे, तेल पुसून घेतलं आहे आणि घावणे टाकून घेऊया. अर्धा मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आणि मध्यम गॅस करायचा आणि नंतर आपण अर्ध्या मिनिटानंतर झाकण उघडून पलटून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळेच घावणे बनवून घ्यायचे आहेत. हा नाश्ता खूपच पौष्टिक आहे आणि कमी वेळात फटाफट होणारा आहे, झटपट असा. तर घावणे आपले तयार आहेत, ह्याच्याबरोबर चटणीसुद्धा तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता लुसलुशीत आपले हे घावणे तयार आहेत. ह्या पद्धतीने बनवलेले मऊ लुसलुशीत घावणे तयार आहेत, त्याच्याबरोबर चटणीसुद्धा तयार आहे. तर ह्या पद्धतीने नक्कीच नाश्ता बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.